कोणासाठी करतोय माझ्या मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालं त्याला काय कळणार आहे आता जसं फडणीस शेपूट धरीन तसं बोलणार ते आता कुत्र्याचं शेपूट वाकडा असतो फडणवीसने धरला सम ओढून लागलं बोकायला यांचे कामच असते ते आता नाचल्याला काय किंमत द्यायची बाबा तुम्हाला मागचं मॅटर माहिती आहे का तसं ते ते स्वतःच्या लायकीनं बोलायला पाहिजे पण आता जसं फडणीस सांगल तसं ते बोलणार आणि आम्ही खालच्याला बोलायला सोडून दिला आता कारण ह्या बिचार्या यायला काही बोलून उपयोग नाही यांना काय बोलून उपयोग नाही यांना बोलायचं नसतं हेच नंतर सांगतात बोलायचं नसतं आम्हाला पण आता वरून जसं सांगतात ना तसं बाबा तुम्ही आमच्यावर नाराज होऊ नका हेच सांगत येत नंतर त्यामुळे याला बोलून उपयोग नाही याला दोषी सगळा फडणवीस फड़ुनीश। हा फडणवीसला दम निघत नाही मराठा द्वेष उफाळून येतो आणि मराठा द्वेषापोटी तो हे कामं घडून आणतो त्यामुळे खालच्याला बोलून का काही उपयोग नाही पण फडणवीसनी हे कामं करू नये कारण एक राज्याचा प्रमुख आणि प्रमुखानं ओबीसी मराठ्यात वाद लावायचे दंगली लावायच्या भानं लावायचे हे त्याच्यासाठी हिताचं नसणारे आणि आपला शब्द लिहून ठेवायचा मराठ्यांना फडणीस हलक्यात घ्यायचं नाही हो आपला शब्द लिहून ठेवा तुमच्यामुळं देशातलं सरकार सुद्धा तुम्ही अडचण जर मराठीच्या नादी लागलात तर आता नादी लागायच्या भांगडीत पडू नका लागलाय तुम्हाला नमुने आणि तुम्ही बी मला वाजत लागलात तुम्ही हटाना आणि मी हटाना देवेंद्र फोडसा आपल्याला कतारलायच मी बघतो ते आरक्षण कसं देत नाही ते आपल्या भाषा कळत त्यांना